आज मी तुम्हाला चाणक्य नीती या पुस्तकाबद्दल काहीशी माहिती सांगणार आहे. चाणक्य नीती या पुस्तकाबद्दल आपण सर्वांनी नक्कीच ऐकले असेल, परंतु हे पुस्तक वाचनात आले नसेल किंवा वाचलेही असेल, परंतु आज मी या पुस्तकाबद्दल काही गोष्टी तुम्हाला विस्तारित सांगणार आहे. चाणक्य नीती हा आचार्य चाणक्य यांनी रचलेला एक अतिशय महत्त्वाचा आणि जगप्रसिद्ध नीतिशास्त्र ग्रंथ आहे. आचार्य चाणक्य आणि त्यांचे स्थान. मूळ नाव चाणक्य, ज्यांना विष्णुगुप्त किंवा कौटिल्य या नावांनीही ओळखले जाते. त्यांचा काळ साधारणपणे इसवी सन पूर्व चौथ्या ते तिसऱ्या शतकातील. योगदान: ते महान अर्थशास्त्रज्ञ, मुत्सद्दी, तत्त्वज्ञ आणि शिक्षक होते. इतिहास: त्यांनी नंद घराण्याची अत्याचारी राजवट संपवून चंद्रगुप्त मौर्य या सामान्य युवकाला सम्राट बनवले आणि मौर्य समाजाच्या स्थापनेत व विकासात त्यांची महत्त्वाची भूमिका होते. ते चंद्रगुप्ताचे प्राईम मिनिस्टर होते. इतर ग्रंथ: चाणक्यांचा कौटिलीय अर्थशास्त्र हा ग्रंथ आजही राजकारण आणि अर्थव्यवस्थेवर एक प्रमाण मानला जातो. चाणक्य नीती हा त्यांचा दुसरा महत्त्वाचा नीतिपर ग्रंथ आहे. चाणक्य नीती ग्रंथाबद्दल काहीशी माहिती. स्वरूप: चाणक्य नीती हा प्रामुख्याने श्लोकात्मक, सूत्रा सूत्रात्मक शैलीत लिहिलेला ग्रंथ आहे. या नीतिग्रंथात साधारणपणे सतरा अध्याय आहेत. विषय: या ग्रंथात जीवन सुखी, यशस्वी आणि ध्येयपूर्ण बनवण्यासाठी अनेक विषयांवर मार्गदर्शन केले आहे. यामध्ये मुख्यत्वे खालील गोष्टींचा समावेश आहे. व्यवहारशास्त्र, दैनंदिन जीवनात कसे वागावे, इतरांशी संबंध कसे ठेवावेत. राजकारण, राजधर्म आणि राज्यकारभाराचे नियम, धोरणे, दंडनीती इत्यादी. नीतिमत्ता, चांगले आणि वाईट कृत्य, धर्म आणि कर्तव्य, व्यक्तिमत्व विकास, कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात आणि यशाचे मार्ग. पैसा आणि संपत्ती, धन कसे कमवावे, खर्च कसा करावा आणि बचत कशी करावी इत्यादी. संबंध, मित्र, शत्रू, पत्नी, पुत्र, नोकर यांच्याबद्दलचे विचार. चाणक्य नीतीची काही प्रमुख उदाहरणे. चाणक्य नीतीमधील उपदेश आजही लोकांना तितकेच उपयुक्त आणि प्रासंगिक आहेत. त्यातील काही उदाहरणे. ज्ञानाचे महत्त्व: मूर्ख असणे हे जीवनातील सर्वात मोठे दुःख आहे. बुद्धीशिवाय माणूस उन्नती करू शकत नाही. कर्माचे फळ: आपण जाणते अजाणतेपणे केलेली कामे भविष्यात अडचणी निर्माण करतात. स्थान निवड. ज्या ठिकाणी तुमचा मान सन्मान होत नाही, रोजगाराच्या संधी नाहीत आणि जिथे लोक दयाळू नाहीत अशा ठिकाणी राहू नये. गोपनीयता. आपल्या आपल्या गुपित गोष्टी, झालेले नुकसान किंवा अपयश आणि खर्चाचे आकडे इतरांना सांगू नयेत. यशस्वी जीवन. जो व्यक्ती आपल्या कुटुंबावर प्रेम करतो, गरजूंना दान करतो आणि विद्वान सत्पुरुषांचा आदर करतो त्यांचे गृहस्थ जीवन प्रशंसनीय असते. जोखीम. जीवनात जोखीम घेणाऱ्या लोकांनाच यश मिळते. थोडक्यात, चाणक्य नीती हे एक असे मार्गदर्शक पुस्तक आहे जे तुम्हाला जीवनात योग्य अयोग्य यातील फरक ओळखायला आणि प्रत्येक परिस्थितीत यशस्वी व्हायला मदत करते. धन्यवाद.